रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब कोकण भागाचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औतिश्य साधून एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आज या जसई गावामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार नेते या जिल्ह्याचे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार माननीय प्रीतमदादांचा वाढदिवस या भागामध्ये विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिबा पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने नि निमित्ता राबवण्यात येत आहेत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि जे एम मात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये आतापर्यंत सकाळपासून तीन चार तासामध्ये सहाशे ते सातशे रुग्णांची तपासणी झालेली आहे त्यामध्ये बऱ्याचशा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत या ठिकाणी आणि सर्व तपासणीसोबत ट्रीटमेंट दिली जाते डोळ्याची तपासणी आणि कॅटरेक ऑपरेशन मोफत आहे थायरॉइडची तपासणी मोफत आहे या भागातील गोरगरीब दिनदलित कष्टकरी कामगार वंचित घटकांना या महा आरोग्य शिबिराचा लाभ मिळतोय आणि निश्चितपणे ज्या माणसाने जीवनभर या भागाचं नेतृत्व केलं ते म्हणजे सर्वांचे नेते या भागाचं दैवत स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमचे सहकारी मित्र युवा नेते प्रीतम वाढदिवसाच्या निमित्ताने हे औचित्य साधून आलेलं आहे निश्चितपणे या ठिकाणी जय मात्रे साहेब आहेत त्यांचा मागच्या एक तीस चाळीस वर्षाचा या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे आणि आपण या भागाचं नेतृत्व करतो त्या भागामध्ये गोरगरीब जनता आहे आणि आणि दिवा पाटलांची जयंती या माध्यमातून या भागाला काहीतरी चांगला उपक्रम राबवला पाहिजे इथल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाच काहीतरी सेवा दिली पाहिजे या निमित्ताने शेतकरी कामगार पक्ष आणि जय मात्री चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे माझ्या वतीनं आणि या भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं जे दिबा पाटील साहेबांना जयंतीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि आमचे सहकारी मित्र प्रतमदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो निश्चितपणे भविष्य काळामध्ये ज्या पद्धतीने मागच्या साठ सत्तर वर्षात या भागात दिबा पाटील साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी असतील मग विवेक पाटील साहेब असतील त्याच्या मागच्या आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे भविष्य काळात सुद्धा या भागात हा लाल बावटा आणि पुरोगामी विचार टिकला जाईल हा आम्हाला सर्वांना विश्वास आहे त्या पद्धतीनं सर्वजण कष्ट घेत आहेत परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आमच्या वतीनं दिबा पाटील साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दिवा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला आणि आजच्या बारा तारखेच्या दिवशी जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर्स आज जास्वेमध्ये आहेत आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स त्याच्यात अपोलोसारखे न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे हे एकमेव हेतू त्याच्यात आहे आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत उद्या समजा डोळे चेक केले उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो कोणाला थायरॉइड टेस्ट थायरॉइड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखे एक आम्ही औषधालय उपयोग उपलब्ध केले ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतोय चष्मा असेल ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतोय आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासेमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महारोगी शिबिर झाला नव्हता तोच एक आमचा हेतू होता तर मी नक्कीच माझ्या जे मात्र संस्थेचे सगळे सदस्य माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर, केल। तर जवळजवळ आतापर्यंत मला वाटतं एक हजारहून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे मला वाटतं सात आठ जणांचे कॅटरेटचे ऑपरेशन देखील निघाले ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून देतो या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून केलं आहे तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतल्या त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो नमस्कार जसेच्या नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या शंभरामागे ती तीस पस्तीस गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील तर सत्तर सत्तर पंच्याहत्तर लोकही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोक देखील इथे येतात म्हणजे इथे जातभेद हे काही नाहीये इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात त्याचाही मला आनंद आहे नमस्कार मंडळी लोकप्रिय नेते दिवंगत नेते दिवा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून आज असेच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज हे शिबीर भरवलेलं आहे त्या शिबिराच्या अंतर्गत सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत जनरल चेकअप आहे डोळ्यांची तपासणी आहे कॅन्सरची तपासणी आहे हाडांची तपासणी आहे आपल्याकडे फिजिशियन आहेत जे ईसीजी करतायत रक्ताचे रिपोर्ट म्हणजे रक्तातली साखर आणि बाकीचे रिपोर्ट बोल डेन्सिटी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि डॉक्टर इथे उपलब्ध आहेत त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या औषधोपचार करण्यासाठी औषध सेवा वेगळ्या स्वरूपाची आणलेली आहे अतिशय सा उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे सर्व प्रकारच्या तपासण्या आणि रुग्ण आहेत आणि करतायत आणि जासाईचे ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या ठिकाणातील लोकांना ह्याचा चांगला लाभ होणार आहे विधा मात्रे यांनी जेम मात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा हे शिबिर उभारवलेलं आहे आणि इथं पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने जवळजवळ तीस एक जनरल प्रॅक्टिशनर्स उपस्थित आहेत त्याचबरोबर पनवेल इंडियन मेडिकल असोसिएशन आणि रोटरी पनवेल सेंट्रल यांच्याकडनं औषधोपचाराची लागणारी औषधं सगळी दिलेली आहेत आणि त्याचबरोबर पनवेलमधले वेगवेगळे वे, कन्सल्टंट आहेत ते इथं रुग्णांना तपासणी करण्यासाठी आलेले आहेत शंकरराव नेत्र रुग्णालयातर्फे ने। डोळ्याची तपासणी होते अपोलो हॉस्पिटल निविरा हॉस्पिटल आणि नेडिकवर हॉस्पिटल यांच्या देखील तज्ज्ञ टीम इथं उपलब्ध आहेत आणि ह्या सगळ्याचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या आरोग्याच्या ज्या काय प्रश्न आहेत किंवा अडचणी आहेत त्याच्यावर समाधानकारक उत्तर मिळावीत आणि उपचार करून घ्यावेत लोकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती धन्यवाद आज दिवंगत लोकनेते आपले आदरणीय दिवा पाटील साहेब यांच्या जयंतीचा औतिस साधून उद्या त्यांची जयंती आहे त्यानिमित्त आज रविवार बारा तारखेला आपण महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे त्याचं सर्व श्रेय मी माननीय प्रीतमदादा मात्रे यांना देतो की त्यांनी आमचे सर्व वैद्यकीय व्यवसायांना एकत्र आणून अगोदर आम्ही चार पाच मिटिंग घेतल्या आम्ही पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या आम्ही चाळीस डॉक्टरांची टीम इथे अवेलेबल झालेली आहे त्याचप्रमाणे रोटरी पनवेल सेंट्रलची टीम इथे अवेलेबल झालेली आहे त्याचप्रमाणे चार ते पाच हॉस्पिटल मेडिकवर असेल अपोलो हॉस्पिटल असेल न्यू हॉस्पिटल असेल आर जे शंकरा आय हॉस्पिटल असेल यांची सुद्धा टीम इथे अवेलेबल झालेली आहे मुख्यत्वे इथे जे चाळीस पन्नास जे काय गाव आहेत ग्रामीण विभाग आहेत या ग्रामीण विभागात जे आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत या समस्याकडे लक्ष जावा केंद्रित व्हावा या दृष्टिकोनातून माननीय प्रथमदादा मात्रेंनी हे महाआरोग्य शिबिर जो आयोजन केलेलं आहे याचा नक्कीच या सर्व रुग्णांना नक्कीच लाभ होईल कारण आपण बघाल तर हवामान बदलत चाललेलं आहे आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळे वेग वेग आजार निर्माण होत चाललेले आहेत तर सर्वात जास्त इथे आज जेवढे पेशंट येतात जवळपास पन्नास टक्के रुग्ण हे सर्दी ताप खोकला उलटी जुलाब या संदर्भात आहेत काहींना डोळ्यांच्या ज्या समस्या आहेत ज्यांचा मोतीबिंदू उपचार आज या शिबिरामार्फत आपण मोफत करण्याचं ठरवलेलं आहे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हाडांच्या ज्या काही ज्येष्ठ नागरिक जे तुम्ही इथे बघत असाल त्यांना हाडांची घनता आपण तपासतात त्याचप्रमाणे जे कॅल्शियमची जी ज्यांना ज्यांना मात्रा कमी आहे त्यांच्यासाठी कॅल्शियमचे मेडिसिन सुद्धा आपण इथे अवेलेबल केलेले आहेत जनरलाइज जे विकनेस संदर्भात ज्या काही अडीअडचणी आहेत त्या पण आपण इथं सोडवतोय अशा प्रकारे या महाआरोग्य शिबिरामध्ये चांगला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा लाभलेला आहे आणि हा महाआरोग्य शिबिर नक्कीच लोकांसाठी एक फलदायी ठरेल ही मी चिंता व्यक्त जवळपास आता तुम्ही बघाल तर सुरुवातीला आपला रिसेप्शन काउंटर आहे रिसेप्शन काउंटर झालं की आपण ब्लड एक्झामिनेशन करतो त्याच्यानंतर ब्लड शुगर चेकअप होतो बोन डेन्सिटी ज्याच्यात हाडांची घनता चेकअप होते त्यानंतर जनरल प्रॅक्टिशनरची डॉक्टरांची टीम आहे त्यानंतर कन्सल्टंटची टीम आहे ओव्हरऑल जर आतापर्यंत जर आपण रजिस्ट्रेशन ऑफिसला जाऊन जाऊन जर चौकशी केली तर जवळपास एक साडेचारशे रुग्णांची तपासणी आमच्या मार्फत जवळपास झालेली आहे आणि अजूनही येत आहे दोन वाजेपर्यंत हा कॅम्प चालू राहणार आहे कारण मुख्यत्व जर आपण जर बघितला नागरिकांनी मास्क लावून बाहेर फिरायला पाहिजे जे कोविड नंतर मला वाटत नाही की कोण करत असेल काही मोजके लोक करतात एवढी मास्क लावला तर ते खूपच विकार जे होणार आहेत सर्दी ताप खोकला हे बऱ्याच प्रकारे आपण त्याचा प्रादुर्भाव रोखू शकतो त्याचप्रमाणे पाणी उकळून गाळून घेतलं पाहिजे थंड वर्ज्य केलं पाहिजे म्हणजे आईस्क्रीम असेल किंवा तेलकट वस्तू असेल याचं वर्ज केलं पाहिजे आणि नियमित जरी थोडा जरी सर्दी ताप खोकला आला आणि जरी आपण जर आपल्या जवळच्या वैद्यकीय व्यवसायाकडे गेलो हो, तरी एक नॉर्मल मेडिसिन आपल्याला ते चालू करतात त्याच्यात एक दोन ते तीन दिवसाच्या पिरियडमध्ये मध्ये सर्दी ताप खोकला थांबतो बरेच रुग्ण